आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
काखे ता.पन्हाळा येथे श्री ज्योतिबा विठ्ठलाई मंदिराच्या कलशारोहण व वास्तुशांत सोहळ्याप्रसंगी आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर यांनी भेट देऊन श्री ज्योतिबा विठ्ठलाई देवीचे मनोभावे दर्शन घेतले. तसेच श्री ज्योतिबा विठ्ठलाई मंदिर परिसरात सांस्कृतिक हॉल बांधण्यासाठी 15 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला. या सांस्कृतिक हॉलचे उद्घाटन आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी गोकुळ दूध संघाचे संचालक अमरसिंह पाटील भाऊ, काखेगावच्या सरपंच सौ राजश्री पाटील, डॉक्टर सतीश पाटील, उपसरपंच विजय पाटील, ग्रामपंचायत सदस्य अविनाश पाटील, गोकुळा पाटील, लीला गायकवाड, लक्ष्मी मोरे, बाबासो पाटील, शंकर पाटील, दिलीप पाटील, शहाजी पाटील, बाळासो पाटील, विलास पाटील, संजय नलवडे, सुहास आरळेकर, दादासो पाटील, शामराव कुंभार, किरण सुतार, विजय पाटील, शामराव पाटील चांदोली, देवस्थान कमिटी अध्यक्ष रामचंद्र पाटील, उपाध्यक्ष प्रवीण गुरव, खजिनदार विठ्ठल बडदे, ज्ञानदेव गुरव, सागर पाटील, गणेश जाधव, लक्ष्मण वक्टे, तातोबा पाटील, बबन पाटील यांच्यासह चांदोली वसाहतीतील सर्व ग्रामस्थ उपस्थित होते. जनकार्य न्यूजसाठी प्रतिनिधी धनराज कदम.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.